नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला 1 ग्रॅममधले लोएस्ट प्राईस, सर्वात कमी किंमत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही ह्या किमतीमध्ये तुम्हाला 1 ग्रॅमचे मंगळसूत्र आढळलेस तर मी तुम्हाला फ्री देणार आहे मंगळसूत्र. सर्वात कमी किंमत, उत्तम दर्जाची क्वालिटी, उत्तम काम. तुम्ही व्हिडिओमध्ये जसं बघता त्याच्यापेक्षा भारी तुमच्या हातात आल्यानंतर वस्तू दिसणार आहे. तुम्ही गळ्यात घातल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हुबेहूब सोन्यासारखे मंगळसूत्र आलेले आहेत काय. 500, 700, 1000, 1200. अहो, होलसेल धमाका, होलसेलमध्ये धमाका चालू केलेला आहे. 1 ग्रॅममधले सगळ्यात लोएस्ट प्राईस. तुम्ही म्हणणार की 1 ग्रॅममधले इतके स्वस्त कसे काय? आमच्याकडे 5000चं पण आहे, 4000चं पण आहे, 3000चं पण आहे. ज्या पद्धतीनं आपण वरणात तूप जेवढं घालेल तेवढं वरण छान लागते. भातात, गरम गरम भातात आपण तूप जितकंच घालेल तेवढं छान लागतं. त्याच पद्धतीनं जे जे किसा, प्रत्येकाचा किसा गरम नसतो, माझा नेहमीचं वाक्य आहे. ज्या महिला आमच्या बहिणीला कमी बजेटमध्ये किंवा दिसावं छान पण 500, 700, 1000पर्यंतच पाहिजे, मार्केटमध्ये जाताना रेग्युलर वापरता यावं त्या पद्धतीची क्वालिटी, उत्तम दर्जाची क्वालिटी. प्रत्येक व्हिडिओच्या मंगळसूत्रामध्ये किंमत दिलेली आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. विनाकारण कॉल करू नये. नंबर दिलेला ह्याचा अर्थ कॉल करण्याची आवश्यकता नाही. व्हॉट्सअपवरती पाठवा, ऑर्डर प्लेस करा. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. जय हिंद.